श्री नवनाथ कथासार अध्याय 24 भर्तरीनाथाची जन्मकथा. या अध्यायाचे नित्यपठण अथवा वाचन केले असता मुले होऊन ती मरत असतील तर ती वाचून संसार सुखाचा होईल. अध्यायाला सुरुवात होत आहे. एकदा सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजरानजर झाली. तिला पाहताच सूर्याच्या मनात कामभावना उत्पन्न झाली आणि त्याचा वीर्यपात झाला. ते वीर्य आकाशातून पडताच वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले. त्यापैकी एक भाग लोमेश ऋषींच्या आश्रमातील घटात पडला. त्यापासून अगस्ती प्रकट झाला. दुसरा भाग कैलिक ऋषींच्या आश्रमात आला. त्यावेळी तो भिक्षा मागायला बाहेर चालला होता. भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावत असता ते वीर्य येऊन त्यात पडले. हे ऋषींनी पाहिले तेव्हा हे वीर्य सूर्याचे आहे हे त्यांनी जाणले. 3103 वर्ष गेल्यानंतर द्रुमिल नारायण या पात्रात अवतार घेईल, म्हणून हे नीट जपून ठेवले पाहिजे असा विचार करून त्याने ते भिक्षापात्र ठेवले. काही कालाने कलियुग सुरू झाले. नंतर त्या ऋषींनी ते पात्र मंदाचळाच्या गुहेच्या तोंडाशी नेऊन ठेवले आणि आपण निघून गेला. पुढे कलीची 3103 वर्षे उलटल्यानंतर द्रुमिल नारायण त्या पात्रात संचार केला. तो गर्भ हळूहळू वाढत गेला. 9 महिने पूर्ण होताच त्याचा पुतळा तयार झाला. मग तो त्यात मावेनासा झाला. त्यातून एक दगड लागल्याने ते भंगले असता त्यातून जे मूल बाहेर पडले ते सूर्यासारखे तेजस्वी होते. बाहेर येताच त्या बालकाने रडून आकांत केला. त्याचवेळी काही हरणे तेथे चरावयास आली होती. त्यात एक हरिणी गर्भवती होती. ती तिथे प्रसूत झाली. तिला 2 गोंडस बाळे झाली. परंतु ती मागे पाहू लागली तेव्हा तिला 3 बाळे दिसली. ती तिन्ही मुले आपलीच आहेत असे तिला वाटले. मग ती त्यांना प्रेमाने चाटू हुंगू लागली. त्यापैकी 2 हरणे लगेच प्यायला लागली, परंतु तिसऱ्याला प्यायला येईना. मग तिने त्याला चारी पायांच्या खाली घेऊन आपले स्तन त्याच्या मुखात घातले. पुढे काही दिवसांनी ते मूल रांगू लागले. तिन्ही मुले एके ठिकाणी ठेवून ती हरिणी चरायला जात असे. तिचा सर्व जीव मुलांवर होता. ती वारंवार येऊन त्यांना पाहून पुन्हा चारायला जाई. याप्रमाणे 3 वर्ष लोटली. मग ते बालक त्या हरणाबरोबर जाऊन झाडपाला खाऊ लागले. ते नेहमी आपल्या आईसह राहत असे. त्याला पक्ष्यांची भाषा समजू लागली. अशा तऱ्हेने त्याने या हरणांच्या संगतीत 5-7 वर्ष काढली. पुढे एके दिवशी ती चौघे चरत चरत जात असता वाटेने जयसिंग नामक एक भाट आपल्या रेणुका नामक पत्नीसह जात होता. त्याने हे बालक पाहिले. सूर्यासारखा तेजस्वी मुलगा येथे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. त्यांच्या मनात विचार आला, अशा सुकुमार व स्वरूपवान मुलाला आईबापांनी अरण्यात सोडून कसे काय दिले? जयसिंगला पाहून हरणं पळून जाऊ लागली, पण त्यांच्या मागे तो मुलगाही धावत जाऊ लागला. परंतु जयसिंगने त्याला धरले. नंतर तो त्याला म्हणाला, मुला, घाबरू नको.
तुझे आईबाप कोठे आहेत ते मला सांग. मी तुला तुझ्या घरी नेऊन त्यांच्या स्वाधीन करतो. परंतु हे ऐकून ते बालक ब्या ब्या करून रडू लागले व मुलगा मनुष्याच्या हाती सापडल्यामुळे त्या हरिणीसह सर्वांना फार दुःख झाले. मनुष्याच्या भीतीने तिला जवळ येण्यास हिंमत होईना, म्हणून लांबूनच ती हंबरडा फोडू लागली. इकडे जयसिंग मुलाला म्हणाला, बाळा, तू एवढे रडून आकांत का करतोस? तुझे आई बाबा कोठे आहेत ते मला सांग, मी तुला त्यांच्याकडे पोहोचवितो. एवढे बोलूनही मुलाच्या तोंडून एकही शब्द येत नव्हता. तो ब्या ब्या करून रडतच होता. मग हा मुलगा मुका आहे असे जयसिंगला वाटून त्याने हाताने खुणा करण्यास सुरुवात केली, पण त्या खुणाही त्याला कळत नव्हत्या. शेवटी त्याने त्या मुलास आपल्या घरी घेऊन जाण्याचा निश्चय केला. मग तो त्याला कडेवर घेऊन जाऊ लागला. तो मुलगा ओरडत होता व हरिणी बाळावर दृष्टी ठेवून पाठीमागून येत होती. काय घडते आहे हे जयसिंगला कळेना. हिचे पाडस रानात चुकले असेन म्हणून ही रडत आहे असे त्याला वाटून तो मुलाला घेऊन पुढे चालू लागला. मुलाला घेऊन जयसिंग जात असता संध्याकाळ झाली. त्या गावात तो वस्तीला राहिला. त्याने तो मुलगा आपल्या बायकोजवळ दिला. थोडे दिवसांनी त्या मुलाला हळूहळू हरिणीचा विसर पडू लागला. त्याला मानवी भाषा समजू लागली. एकदा फिरत फिरत तो भाट काशीला गेला. तेथे भागीरथीचे स्नान करून काशी विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवळात गेला. बरोबर मुलगाही होता. दर्शन घेत असता शिवलिंगातून शब्द निघाले, यावे भर्तरी अवतारात तुम्ही प्रकट झालात हे फार चांगले झाले. हे शंकराचे शब्द त्याने ऐकले. हे ऐकून हा मुलगा सामान्य नसून अवतारी असल्याची कल्पना जयसिंगच्या मनात आली. आपल्या प्रारब्धाने आपल्याला हा प्राप्त झाला आहे असे त्याला वाटले. मग घरी गेल्यावर त्याने हा सर्व प्रकार आपल्या पत्नीला सविस्तरपणे सांगितला व तो म्हणाला, आजपासून आपण याचे नाव भर्तरी ठेवू व याचे पुत्राप्रमाणे पालन करू. हा अलभ्य लाभ आपल्याला आज प्रयत्नाशिवाय दैवयोगाने प्राप्त झाला आहे, तेव्हा याचे नीट पालनपोषण केले पाहिजे. यावे भर्तरी म्हणून शंकराने का म्हटले असावे अशी शंका येईल तर त्याचे कारण असे की त्याचा जन्म भर्तरीमध्ये झाला म्हणून शंकराने त्याच नावाने त्याला हाक मारली. त्या दिवसापासून ती उभयंता त्याला भर्तरी म्हणू लागली. त्या दोघांना पुत्र नसल्यामुळे त्यांचे भर्तरीवर फार मनापासून प्रेम होते. ते त्यांचे चांगले पालनपोषण करीत. मुलालाही आनंद होऊन तो त्यांच्याशी प्रेमाने वागे. या उभयंतांना त्या मुलाच्या योगाने फार आनंद झाला होता. परंतु त्या मुलाच्या मूळच्या आईबापांना तो चुकल्याने फार दुःख होत असेल. ती त्याचा शोध करीत असतील व आपली भेट झाल्यास त्याला आपल्याजवळून नेटाने घेऊन जातील अशी शंका त्यांच्या मनात एकसारखी डोकावू लागे. मग ते तेथेच राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागले.
भर्तरीच्या ठायी राजचिन्ह होते. तो गावातील मुले जमवून अनेक प्रकारचे खेळ खेळताना आपण राजा बनून दुसऱ्यांना कामगार बनवी. घोडे, पायदळ, मंत्री वगैरे सर्व मुलांना निरनिराळे वेष देऊन तो राजाच्या स्वारीचा हुबेहूब थाट करीत असे. संस्कारानुसार सर्व कृत्य त्याच्या हातून घडत होते. एके दिवशी मुले काठीचे घोडे करून खेळत असताना ती भरधाव पळत व तोंडाने हो हो म्हणत होती. त्यांची पाठ थोपटत ते सर्वजण गाव सोडून अरण्यात गेले. तेथे खेळता खेळता अचानक भर्तरीस ठेच लागली व तो उलटा खाली पडला. खाली कोसळल्यावर तो बेशुद्ध झाला. त्याने डोळे पांढरे केले. ते पाहून मुले भिवून पळून गेली. आता हा मरून भूत होणार आणि आपल्याला मागे लागणार व आपल्याला खाऊन टाकणार या भीतीने ती सर्व मुले तेथून पळाली आणि भागीरथीच्या काठावर जाऊन चर्चा करू लागली. आता हा भूत होऊन आपल्या मानगुटीवर बसेल म्हणून घराच्या बाहेर पडायचे नाही असे ठरवून ते सर्वजण घरी गेले. इकडे भर्तरी त्याच बेशुद्ध अवस्थेत पडला होता. ठेचकाळल्याने त्याच्या अंगातून बरेच रक्त गेले होते. तो सर्व प्रकार पाहून सूर्याला पुत्रमोहामुळे कळवळा आला. ताबडतोब तो पृथ्वीवर आला आणि त्याने प्रेमाने मुलाला उचलून पोटाशी धरले. भागीरथीचे पाणी पाजून त्याला सावध केले. मग सूर्याने त्याच्याकडे एक कृपाकटाक्ष टाकताच त्याचे शरीर पुन्हा पूर्वीसारखे झाले. सूर्याने ब्राह्मणाचा वेश घेतला व भर्तरीला घरी आणून पोचवले. येताना वाटेत भर्तरीला त्याच्या मित्रांनी पाहिले आणि भूत आले असे ओरडून ते घरोघर लपले. इकडे सूर्याने भर्तरीला घरी नेऊन रेणुकेच्या हाती केले. तेव्हा ती त्याची चौकशी करू लागली. तो तेजपुंज असा ब्राह्मण पाहून तिने त्याला आसनावर बसवले व म्हणाली, महाराज, तुम्ही मोठ्या प्रेमाने आला आहात, तेव्हा आता मनात कोणताही संशय न आणता आपण कोठून आलात व आपले नाव काय आहे ते मला सांगावे. रेणुकेने एवढ्या आदराने केलेली विचारपूस ऐकताच सूर्य म्हणाला, मी या मुलाचा पिता आहे, म्हणून मी मोठ्या आशेने याला तुझ्याकडे घेऊन आलो. मी तुला या मुलास मनापासून अर्पण केले आहे, म्हणून तू मनात कोणत्याही प्रकारची शंका न आणता ह्याचे संगोपन कर. ते ऐकून रेणुका त्याला म्हणाली, तुम्ही या बाळकाचे जनक कसे ते मला सांगा. ब्राह्मणाच्या वेशाने तुझ्याकडे आलेला मी सूर्य आहे असे म्हणून त्याने आरंभापासूनची भर्तरीची कथा सांगितली. हरिणीने संगोपन कसे केले हा वृत्तांत सांगितला. शेवटी तो तिला म्हणाला, हा मुलगा आपलाच आहे असे समजून तू निशंकपणे त्याचे संरक्षण कर. तुझे भाग्य मोठे म्हणून तुला हा मिळाला आहे असे सांगून तो ब्राह्मण वेशधारी सूर्य निघून गेला. मग जयसिंगला तिने घडलेली हकीकत सांगितली. हे ऐकून त्यालाही फार आनंद झाला व त्याचा संशयही सहज दूर झाला. ते दोघे भर्तरीवर जीवाभावाने प्रेम करू लागले. ते 5 वर्ष काशीतच राहिले. त्यावेळी भर्तरी 16 वर्षाचा झाला. पुढे मुलाचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावाला जाण्यास काशीहून निघाले. जाताना वाटेत अरण्य लागले. तेथे अरण्यात चोरांची व त्यांची गाठ पडली. चोरांनी त्यांना गाठले व जयसिंगला ठार मारून व त्याच्या जवळचे सर्व द्रव्य लुटून ते निघून गेले. पतीचे दुःख सहन न होऊन रेणुकाही गतप्राण झाली. मग भर्तरीने दोघांना अग्नी देऊन त्यांचे दहन केले. दोघांच्या मृत्यूने त्याला फार दुःख झाले. त्यावेळी लमाण्यांचा एक तांडा धंद्याच्या निमित्ताने त्याच मार्गाने जात होता. भर्तरीला पाहून ते त्याच्याजवळ गेले. त्यांना त्याची शोकावस्था पाहून दया आली व ते चौकशी करू लागले. तेव्हा भर्तरीने त्यांना सर्व प्रकार सांगितला. तो ऐकून त्यांनी त्याला नशिबात जे असते तसेच घडते असे सांगून रडून आईबाप परत येणार नाहीत असे सांगून समजावले. अशा तऱ्हेने त्यांनी त्याला पुष्कळ सांगितले. मग ते त्याला आपल्याबरोबर घेऊन गेले. त्याला अन्नवस्त्र दिले. तो त्यांचे कामही करू लागला. असे काही दिवस गेल्यावर व्यापाऱ्यांच्या सहवासाने त्याला आपल्या दुःखाचा हळूहळू विसर पडत चालला. पुढे ते काही दिवसांनी अवंती नगरीत येऊन पोहोचले. श्री नवनाथ कथासार अध्याय 24 समाप्त होत आहे.